सोलापूर महापालिका प्रशासनाने आगामी 20 वर्षांसाठीचा शहर विकास आराखडा तयार केला आहे. यात 921 भूखंडांवर विविध आरक्षणांचा समावेश आहे. त्या दृष्टीने जागा अधिग्रहणासाठी 6593 कोटी 8 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. तर विकास कामांसाठी 12,679 कोटी 77 लाख असे मिळून तब्बल 19,271 कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या मर्यादित उत्पन्नाचे स्रोत असलेल्या ड वर्गातील सोलापूर महापालिकेला नवीन विकास आराखडा राबवण्यासाठी एवढा प्रचंड खर्च झेपणार काय, असा प्रश्न पुन्हा निर्माण झाला आहे. याकरता विविध मागण्यांसाठी नेहरू नगर येथे प्रारूप आराखड्याविरोधात सह्यांची मोहीम घेण्यात आली. सोलापुरातील जुळे सोलापूर विजापूर रोड भागातील अनेक योजना या फक्त कागदावरच दिसून येत आहेत. काही दिवसांपूर्वी सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर शहराचा सुधारित विकास आराखडा जाहीर केला होता. यावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. शनिवारी जुळे सोलापूर विजापूर रोड विकास आराखडा प्राधिकरण संघर्ष समिती विजापूर रोड मध्यवर्ती गणेश मंडळातर्फे नियोजित एसटी स्थानक, प्रशस्त नाट्यगृह, दवाखाना आणि प्रसूतीगृह, इंग्रजी माध्यमांची शाळा व कनिष्ठ अद्ययावत मंडई या मागण्यांसाठी सह्यांची मोहीम विजापूर रोड येथील नेहरू नगर येथे घेण्यात आली. यावेळेस माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांनी जनक्रांतीला आपल्या मागण्यांसंदर्भात आपले मत मांडले.
सोलापूर महापालिकेच्या वतीने सोलापूर विकास आराखडा मंजूर या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये विजापूर रोड परिसर या भागामध्ये ST स्टँडचं मंजुरी नाही आहे, अद्ययावत या ठिकाणी दवाखाना सोयी नाही आहे, नाट्यगृह नाही आहेत, बागबगीचा नाही आहेत, अशा काही सुविधा हवा आहे. त्या सुविधा या प्रारूप आराखड्यामध्ये नोंद झालेली नाही आहेत. म्हणून आमची विनंती अशी आहे, आपल्या या भागामध्ये त्वरित ताबडतोब ST stand मंजूर व्हावा, नाट्यगृह या ठिकाणी व्हावा आणि सामान्य नागरिकांना प्रसूतीगृह एक दवाखाना अद्ययावत या ठिकाणी उभा व्हावा, बाग बगीचा अशा सर्व सुविधा या प्रारूप आराखड्यामध्ये तयार करून परत या ठिकाणी जाहीर करावं, मंजूर करावी, ही आमची मागणी आहे. म्हणून आम्ही या भागात आता सह्याची मोहीम सुरुवात केलेली आहे. या भागातील तमाम नागरिकांच्या भावना आहेत, तीव्र आहेत, ते ताबडतोब महापालिकेचे आयुक्त, सन्माननीय कलेक्टर, माननीय मुख्यमंत्री, पालकमंत्री सर्वांनी लक्ष घालून या भागाच्या विकासासाठी ह्या आमच्या मागण्या मान्य करावा, अन्यथा आम्हाला रस्त्यात उतरावं लागेल. याची संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्र शासनाची असेल. त्यांनी नोंद घ्यावा आणि ताबडतोब त्या आमच्या विकासाला प्राधान्य द्यावा, आमची मागणी मान्य करावी, हीच आमच्या ठिकाणी मागणी आहे.